पुणे, सोलापूर, इंदापूर, बार्शी, मोहोळनंतर केज शहरामध्ये शिवशक्ती टेक्स्टाईल या फॅमिली शॉपचे उद्घाटन बाजार समितीचे सभापती अंकुशराव इंगळे यांच्या हस्ते पार पडले.
आज या ठिकाणी केज शहरामध्ये नवीन या ठिकाणी कापड दुकानाचा या ठिकाणी उद्घाटन होत आहे. शिवशक्ती टेक्स्टाईल या ठिकाणी केज शहरामध्ये नवीन शोरूम या ठिकाणी सुरुवात होत आहे. सर्व केजवासियांना आणि सर्व तालुक्यातल्या लोकांना अशी विनंती करतो, या नवीन शोरूमचा आणि कापड दुकानाचा सर्वांनी लाभ घ्यावा. योग्य दरामध्ये या ठिकाणी या ठिकाणी दालन या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी आपल्याला अशी विनंती करतो. आणि तसंच या ठिकाणी सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा मी माझ्या वतीनं आणि सर्व परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांना देतो. ठीक आहे.
डायरेक्ट मिल ते थेट ग्राहकांपर्यंत कपडे पोहोचवण्याचा मानस आम्ही समोर ठेवला असल्याचे शोरूमचे मालक देवराम चौधरी यांनी म्हटले आहे.